Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शिंदेच्या शिवसेनेकडून आसनगाव जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पार्टीला जोर का झटका. भारतीय जनता पार्टी आसनगाव माजी शहराध्यक्ष महेंद्र उर्फ मॅक्स चंदे यांचा 150 ते 200 कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून पक्षांतराचे वारे वाहू लागले आहेत. तर महायुतीत अंतर्गत नाराजीमुळे आपापसात इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू झाले आहे. यामध्ये शिंदे गटाची लॉटरी लागली असून एकनाथ शिंदे हे जमिनीवरील नेता असल्याने त्यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मोठा प्रवेश सुरू असताना शिंदे गटाकडे महायुतीतील भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते देखील प्रवेश करत आहेत. रविवारी सायंकाळी 7:30 वाजता सारमाळ येथे शिवसेना नेते प्रकाश पाटील आणि ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती धिडे यांच्या प्रमुख उपस्थितीत मारुती धिडे यांच्या मार्गदर्शनाखाली आसनगाव शहर प्रमुख बॉबी चंदे यांच्या प्रयत्नातून आसनगाव जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टी आसनगाव माजी शहर अध्यक्ष महेंद्र उर्फ मॅक्स चंदे यांच्यासह आसनगाव पूर्व पश्चिम, कळंबे, तासपाडा, पळसपाडा, विहिरीचा पाडा येथील प्रकाश निकम, गोपाळ खंडागळे, ज्ञानेश्वर चंदे, शरद वेखंडे, जगन्नाथ चंदे, अनिल चंदे, अनिल हिंदूराव, सुनील हिंदूराव, संभाजी पाटील, साई भंडारी, भारत विश्वकर्मा, अजित गायकवाड, लक्ष्मण जाधव, रमेश घोडे यांच्यासह 150 ते 200 कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश करून शिंदेच्या शिवसेनेने भारतीय जनता पार्टीला जोर का झटका दिला आहे. या पक्षप्रवेश प्रसंगी शिवसेना नेते प्रकाश पाटील, ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, भिवंडी ग्रामीण विधानसभा आमदार शांताराम मोरे, उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर तळपाडे, शहापूर विधानसभा संपर्क प्रमुख नितीन चंदे, तालुका संपर्क प्रमुख अरुण कासार, उपतालुका प्रमुख शिवाजी चंदे, जयवंत तारमळे, भगवान वेखंडे, विभाग प्रमुख संजय भांगरे, आसनगाव ग्रामपंचायत सरपंच रवीना कचरे आदी उपस्थित होते.
आपण भारतीय जनता पार्टीची सोडून शिवसेनेमध्ये आलात, आपण पक्ष का सोडला?
याची मी पूर्ण कार्यमीमांसा बघितल्यानंतर माणूस पक्ष का सोडतो, कुठेतरी आपल्या भावना असतात, त्या भावना ज्यावेळेस आपल्या पुऱ्या होत नसतात किंवा आपल्याला प्रेम मिळत नसते त्यावेळेस माणूस पक्षत्याग करतोय. आज मला अभिमान वाटतोय की शहापूरमध्ये आमदार नाहीये किंवा खासदार नाहीये, फक्त माननीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण आज एवढ्या मोठ्या संख्येने आज भाजपचा पक्ष सोडून शिवसेनेत आलात. साहेब नेहमी म्हणतात, कधीही कुणाला फसवायचं नाही, आपण आपलं काम प्रामाणिक करायचं, लोकांच्या विश्वासात घात करायचा नाही, जे आपल्याला पटते, जे आपल्याला झेपते ते लोकांना सांगायचं, कुठेही भूलथापा देऊन अमिलाशी देऊन लोकांना घ्यायचं नाही. मध्ये त्यांनी घेतला होता बऱ्याच लोकांना, जवळजवळ भाजपमध्ये गेलेले सगळेच आपल्याकडं परत आले. वेगवेगळ्या जर थापा दिल्या तर ते थापाची एक दिवस आपल्या काळपळीत लोक महाराष्ट्रात राहणार नाहीत. तर शेवटी आपण राहतो तालुक्यामध्ये. मी आज तुम्हाला खोट्या नाटक सांगून पक्षात घेतला, ते शेवटी ते आज ना उद्या ओपन होणार आहे. पण त्याच्यापेक्षा जी भूमिका आपली असेल स्पष्ट ती आपण केली पाहिजे. मी आपला जिल्हा प्रमुख म्हणून बऱ्याच मला माहिती आहे, आसनगाव हा माझा माहेरघर आहे. कसारा जसा माहेरघर आहे तसा माझा आसनगाव हा बालेकिल्ला माझं घर आहे. तुम्हाला माहीत नसेल, तुमच्या आधीची जेव्हा काही शिवसेनेमध्ये शिवाजी गडगे असतील, अमुक लोक होते, त्यावेळेस मी आसनगावमध्ये राहण्याचा विचार केला होता. कारण मी तालुका असल्या कारणाने बऱ्याचशा गोष्टी घडायच्या. आणि एक साहेब, तुम्ही फक्त आसनगावमध्ये राहिल्या, आता तुम्ही सगळं धंदा पाण्यात तुम्ही उतरलेत म्हणून तुम्ही थोडासा डांगडिंग बंद जरा साईलेत, पण त्यावेळेस जे होते ते फार वेगळे होते. आम्हाला जर कुठे काय झाला, शिवसेनेला कुठे गालबोट तालुक्यात लागला तर आसनगाव स्टेशनला तुम्ही या, तर आसनगाव स्टेशनला आल्याशिवाय पुढे पुढे जातच नव्हता. आणि ती धुलाईबाजी आम्ही लोकांनी बघितलेले. मग त्यावेळेस सांगितलं गेलं मला तेव्हा का तुम्ही आसनगाव राहायला या. मी विचार केला नाही आलो तेव्हा, कारण मी माझ्या मनात काय वेगळं असेल, पोराचं शिक्षण असेल काय असेल, या हिशोबाने मी पुन्हा शहापूरमध्ये घरबीर बांधलं. पण तुम्हाला एक माझा विश्वास सांगतो तुम्हाला, तुम्ही ज्या विश्वासाने माझ्याकडे आलेत, शेवटी जिल्हा प्रमुख मी आहे, पाटील साहेब आहेत, पण तुमचा विश्वासघात होणार नाही. तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगाल त्या तुम्हाला समाधान, तुमच्या मनाला जोपर्यंत समाधान होणार नाही तोपर्यंत मी तो चैन पडणार नाही. तुम्हाला पूर्ण तुमचं मन बोलेल का आता धिवरे साहेबांनी आमच्या काय केला. कुठलाही प्रसंग असू दे, मी कदाही नाही तुम्हाला फुलतापा कधी करणार नाही, कारण मी सरळ आहे. माझं नावच काय रोखटोक काय म्हणतो मला, आणि त्याप्रमाणे मी शेवटपर्यंत राहणार आहे. अनेक माझे सवंगडी आहेत, आता हे काय काय मला बोलतात त्यांचं त्यांना माहीत. ते बोलतात तुमच्याकडे काय जादू आहे, माझ्याकडे जादू नाही, मी सरळ हाताचा माणूस आहे. जी द्यायची मदत ती सरळ हाताने द्यायची. द्यायला काय लागतं? प्रेम ना. ही असं म्हटलं काय द्यायला लागते साहेब, हे मला सगळे देतील. यांना फक्त काय द्यायचे? प्रेम. यांना नाही पैशाची गरज, बाकी कसली गरज नाही. धंदा पण यांचे मजबूत आहेत. कदाचित मी जर बोललो तर मला ते सगळे देतील, पण मी त्यांना फक्त काय देणार? प्रेम. कुठल्याही प्रसंगाला लक्षात ठेवा. आता काय काय मला सांगतात का साहेब आम्ही या पक्षात इथं आलोय, त्याचा आम्हाला त्रास होईल. तुम्हाला सांगतो, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. जर असा काय प्रकार घडला तर मी तुमच्या पुढे असेल. ही लोकशाही आहे रे. काही लोक तुमच्या पक्षात काय आमच्या पक्ष येतात, आहे का नाही? इथे कोणी कोणी थांबू शकत नाही, आहे का नाही? जेव्हा तुम्ही आमच्याकडे आलात, काहीतरी विश्वास आलात ना, जर तुमचाही मी विश्वासघात केला तर तुम्ही काय बोलणार? आगीतून निघालो ना. असं अजिबात होणार नाही. पूर्ण तुमच्या मागे आम्ही 100% उभे राहू. पुढे इलेक्शन येतील जातील, परंतु आपले जे संबंध आहेत, माननीय मुख्यमंत्री नेहमी म्हणतात, शिंदे साहेब नेहमी म्हणतात, तर लोकांनी खुर्च्या मिळतात, खुर्च्या जातात, पण ज्यावेळेस आपण खुर्चीवरून उतरतो, बरोबर ना, खुर्चीवर असताना सगळे सलाम करतात, सगळे सलाम करतात. कारण मी पण उपस्थित होतो ना, तेव्हा अधिकारी यायचे, मला वाटतं खूप मला म्हणजे मानतात, पण बघून नंतर. पण ज्या पद्धतीने मी ती उपसभापतीचं पद मी तेव्हा भूषवलं, मला कधीच कोण असा अनुभव नाही आला का मला कोण विसरलंय. म्हणून ज्यावेळेस खुर्चीवरून आपण खाली उतरतो ना, तेव्हा आपली लायकी, आपली किंमत केव्हा कळते का आपण कशा होते. जर आपल्याकडनं आता तुम्ही आलात, मी जेव्हा पदराचा जिल्हा प्रमुख आहे, कदाचित साहेबांना वाटलं तर काम बरोबर नाही, काढतील, पण ते काय असतील ते मला तुम्ही आलात हो साहेब होते, मी जर खडूस वागेल, मी जर तुम्ही चांगला वागलो नाही तर तुम्ही निघून गेला, तो माझा अपमान आहे, तो माझा अपमान आहे. म्हणजे मी त्या पदाला लायक नव्हतो हे तेव्हा कळेल. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत आपण हात माझ्या बरोबर काय झालं रे? जोपर्यंत ह्या शहापूर तालुक्यात आपण काम करत असताना आज आपण हे सर्व यंग मंडळी आहे, तुमच्याकडनं माझ्या खूप अपेक्षा आहेत. मी तुम्हाला आसनगाव मर्यादित ठेवणार नाही. पूर्ण तालुका, तालुका नव्हे तर तुम्हाला मुरबाड सुद्धा, जिथे जिथे आपले नाते उद्या असतील, जिथे जिथे आपले प्रेम असतील, तिथे आपला शिवसेना झेंडा पोहोचला पाहिजे. मला माहिती आहे तुम्ही हे सगळे यंग पोर आहात, तुम्ही वाटेल ते करू शकता आणि तुमची युनिटी काय तेही मला माहिती आहे. त्याच्यामुळे तुमच्या नादाला कोण लागेल हे तुम्ही <laughs> कोणी विसरून जावा, कारण तुम्ही काय ती ताकद मला माहिती, तुमची पावर काय ती मला माहिती आहे. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, परंतु एवढंच सांगेल, आपण सर्व या पक्षात आलात, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षावर विश्वास ठेवून आलात, तुम्हाला कुठेही घाबरायची गरज नाही, तुमच्या आशेच्या निराशा होणार नाही. आणि जे काय असेल तुम्ही तुमच्या पद्धतीने, उद्या तिकीट असतील नसतील, तुम्ही एकत्र बसा, तुमचा जो निर्णय असेल साहेब तो निर्णय आमचा असेल. तुम्ही आलात, का आम्हाला तिकीट पाहिजे किंवा काय असा विषय नव्हता. तेव्हा तर आपण इलेक्शनमध्ये पण सुद्धा नव्हतो. यांना सुद्धा आम्ही एक अभिलाषा दाखवली या काय बॉबी नितीन, त्यावेळेस मी ना आता नाही रे बाबा, माझ्याकडे आहे काय त्याला, मी फक्त प्रेम देऊ शकतो, आहे का नाही?
आम्हाला 8 दिवसाला फोन असतो साहेबांचा.
हाच मी प्रेम देऊ शकतो ना, बाकी काय देणार आहे. पण ज्या वेळेस तुम्हाला कुठलाही प्रसंग असला तर तुम्हाला कोणालाही घाबरायची गरज नाही. आपले माजी मुख्यमंत्री या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्यासाठी भक्कम आणि भक्कम उभे आहेत. एक फोनवर काही करू शकतात, ही जगाला माहिती आहे, महाराष्ट्राला नाही जगाला माहिती आहे. त्याच्यामुळे आपल्या मागे मजबूत एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि त्यांचे आम्ही शिपाई आहोत. ते ज्याप्रमाणे 17-17 8 तास काम करतात, आम्हाला फक्त तुम्हाला सांभाळायचे, कुठेही कमी पडणार नाही, कुठेही प्रसंगाला मी तुमच्याबरोबर असेल, एवढं तुम्हाला सांगतोय. जास्त वेळ घेणार नाही, कारण आम्हाला जे ठाण्याला कृपया जे काय कोणाच्या काय नाव चुकून घ्यायचे राहिले असतील तर त्याची माफी मागतोय. आणि कदाचित लोकांना बसायलाही सुद्धा खुर्च्या नाही आहेत, पुढच्या वेळेस आपण साहेब आणखी खुर्च्या वाढवू याची काळजी घेऊ, एवढं मी सांगतोय. पुन्हा तुमचे सर्वांचे मी मनापासून स्वागत करतोय. शिवसेनेमध्ये आलात, माझ्या कुटुंबाप्रमाणे मी तुम्हाला प्रेम देईल, कुठेही त्याच्यामध्ये प्रेमात कमी पडणार नाही. आणि प्रत्येक क्षणाला आपल्या कुटुंबाची जशी काळजी घेतो तशी मी तुमची सगळ्यांची काळजी घेईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.